वंचित बहुजन आघाडीला यश मिळालं नव्हतं, त्यामुळे लोकसभेतला हा धडा घेऊन विधानसभा निवडणुकीमध्ये वंचितची भूमिका महत्त्वाची होती. तयारीसुद्धा त्यांनी मोठी केली. कोणत्याही पक्षासोबत युती आघाडी न करता वंचित बहुजन आघाडी स्वबळावर लढली. 200 जागा लढणाऱ्या वंचितच्या 194 जागांवर डिपॉझिट जप्त झालंय. मात्र असं असलं तरी वंचित बहुजन आघाडीमुळे महाविकास आघाडीच्या तब्बल 20 उमेदवारांचा पराभव झालेला आहे. बघूयात या संदर्भातला स्पेशल रिपोर्ट. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांच्या वंचितमुळे पुन्हा एकदा मविआला फटका बसलाय. वंचित बहुजन आघाडीमुळे महाविकास आघाडीच्या 20 उमेदवारांना विजयापासून वंचित राहावं लागलंय. विशेष म्हणजे लोकसभेला मिळालेला मतांचा वाटा राखण्यात वंचित आघाडी यशस्वी ठरली आहे. वंचितमुळे मविआला फटका. sharad pawar आंची राष्ट्रवादी 8 जागांवर, congress 6 जागांवर, ठाकरेंची shivsena 6 जागांवर.
बहुजनांमध्ये लढाई लावून, मुर्गे लढवून, कोंबडे लढवून हे लोक बाहेर बसून पाहतील BJPचे, हे आम्ही मान्य करणार नाही. आम्हाला हे मॅन्डेटच मान्य नाही आहे. हे मतचोरीच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं संरक्षण करणे, लोकांच्या मताची जी किंमत आहे, जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितली, ते एक मत तुमचं सत्ता बदलवू शकते आणि तुम्हाला हवी असलेली सत्ता बसवू शकते. त्यामुळे हे जे मत आहे, एवढं किमती मत, त्याचं संरक्षण करण्याचं काम congress करेल.
वंचितने विधानसभेच्या 200 जागा लढवल्या होत्या. त्यापैकी 194 मतदारसंघात उमेदवारांची अनामत रक्कम जप्त झाली. मात्र असं असलं तरी एका मतदारसंघात दुसऱ्या तर 57 मतदारसंघात वंचितचे उमेदवार तिसऱ्या स्थानी आहे. परिणामी मविआच्या 20 उमेदवारांना पराभवाचा सामना करावा लागलाय. जिंतूर मतदारसंघ, मेघना बोर्डीकर भाजपा 1,13,432 मतं, विजय भांबळे राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार 1,08,916 मतं, सुरेश नागरे वंचित बहुजन आघाडी 56,474 मतं. गंगाखेड मतदारसंघ, रत्नाकर गुट्टे राष्ट्रीय समाज पक्ष 1,41,544 मतं, विशाल कदम ठाकरेंची shivsena 1,15,252 मतं, सीताराम घनदाट वंचित 46,000 मतं. बेलापूर मतदारसंघ, मंदा म्हात्रे भाजप 91,852 मतं विजयी, संदीप नाईक राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार 91,475 मतं, सुनील भोळे वंचित 2,812 मतं. घनसावंगी मतदारसंघ, हिकमत उढाण shivsena 98,496 मतं विजयी, राजेश टोपे राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार 96,187 मतं, कावेरी खटके वंचित 20,731 मतं. परांडा मतदारसंघ, तानाजी सावंत 1,03,254 मतं विजयी, राहुल मोटे राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार 1,01,745 मतं, प्रवीण राणाबागुल वंचित 12,698 मतं. सिंदखेड राजा मतदारसंघ, मनोज कायंदे राष्ट्रवादी congress 73,413 मतं, विजयी. डॉक्टर राजेंद्र शिंगणे राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार 68,763 मतं. सविता मुंढे वंचित 16,658 मतं. अणुशक्तीनगर मतदारसंघ सना मलिक राष्ट्रवादी congress 49,431 मतं, विजयी. फहाद अहमद राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार 45,963 मतं. सतीश राजगुरू वंचित 10,514 मतं. Latur ग्रामीण मतदारसंघ रमेश कराड भाजप 1,11,183 मतं, विजयी. धीरज देशमुख congress 1,04,429 मतं. विजय अजनीकर वंचित 8,771 मतं. Buldhana मतदारसंघ संजय गायकवाड shivsena 91,660 मतं, विजयी. जयश्री शेळके ठाकरेंची shivsena 90,819 मतं. प्रशांत वाघोडे वंचित 7,146 मतं. गंगापूर मतदारसंघ प्रशांत बंब भाजप 1,25,555 मतं, विजयी. सतीश चव्हाण राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार 1,20,540 मतं. अनिल चंडालिया वंचित 8,839 मतं. राळेगाव मतदारसंघ अशोक उईके भाजप 1,01,398 मतं, विजयी. वसंत पुरके congress 98,586 मतं. किरण कुमरे वंचित 2,938 मतं. खामगाव मतदारसंघ आकाश फुंडकर भाजपा 1,10,599 मतं, विजयी. दिलीप सानंदा congress 85,122 मतं. देवराव हिवराळे वंचित 26,482 मतं.
वंचित स्वतंत्र पक्ष आहे, मग युती का नाही केली त्यांनी? त्या वंचितवर म्हणजे यांचं काय म्हणणं आहे, यांनीच निवडणुका घडवाव्या, सत्तेसाठी या पक्षाचा जन्म झाला, बाकीच्यांनी निवडणुका घडवायच्याच नाही. मग वंचितशी युती का नाही केली? आदरणीय प्रकाश आंबेडकरजी त्यांना सांगत होते ना की आमच्याशी युती करा, तेव्हा तर तुम्ही अहंकारच होता, वंचित का क्या है, तेव्हा तर तुम्ही वंचितच्या बद्दल तुमची भूमिका किती होती निम्न. मला वाटतं की वंचितमुळे आम्ही पडलो, तर आता तरी शिका ना मग.
अल्पसंख्याक बहुल मतदारसंघात वंचितने यावेळी मुस्लिम उमेदवार उभे केले होते. परिणामी पूर्वाश्रमीचा मित्रपक्ष असलेल्या एमआयएमला त्याचा फटका बसला. या पक्षाचे Aurangabad मध्यचे इम्तियाज जलील आणि Aurangabad पूर्वचे सिद्दीकी नसरुद्दीन तकुद्दीन हे दोन उमेदवार पराभूत झाले. वंचितमुळे महायुतीचा फायदा. संभाजीनगर पूर्व मतदारसंघ अतुल सावे भाजपा 93,274 मतं, विजयी. इम्तियाज जलील एमआयएम 91,113 मतं. अफसर खान वंचित 6,507 मतं. संभाजीनगर मध्य मतदारसंघ प्रदीप जयस्वाल shivsena 85,459 मतं. नसरुद्दीन सिद्दीकी एमआयएम 77,340 मतं. मोहम्मद जावेद वंचित 12,639 मतं.
2019 मध्येही वंचितमुळे congress राष्ट्रवादी आघाडीला मोठा फटका बसला होता. मात्र 2024च्या लोकसभा निवडणुकीत वंचितचा प्रभाव फिका पडला. त्यामुळे विधानसभेवेळी मविआनं वंचितला सोबत घेण्याबाबत विचारही केला नाही. प्रकाश आंबेडकरांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करणं मविआला भोवल्याचं निकालाच्या या आकडेवारीवरून स्पष्ट झालंय. Bureau report, Pudhari news.